पेंढारकर महाविद्यालयात प्रवेश शुल्क कमी केल्याच्या आनंदात विद्यार्थ्यांनी राबविली सह्यांची मोहीम. आमदार राजेश मोरे यांचाही सहभाग. डोंबिवली येथील के व्ही पेंढारकर महाविद्यालयाच्या व्यवस्थापनाने गेल्या कित्येक वर्षापासून विद्यार्थ्यांकडून आवाजवी प्रवेश शुल्क आकारून डोंबिवलीकरांची लूट केली होती आणि गोरगरीब विद्यार्थ्यांच्या शिक्षण घेण्याच्या हक्कावरच जणू गदा आणली होती. सेव्ह पेंढारकर कॉलेज मोहिमेच्या माध्यमातून सोनू सुरवसे यांनी या अन्यायाविरुद्ध वर्षभरातून जे आंदोलन सुरू केले आणि शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी न्यायालयीन लढा दिला, या सर्वांच्या प्रयत्नांना यश येऊन अखेर शासनाने या महाविद्यालयावर शास प्रशासकाची नियुक्ती केली. सेव्ह पेंढारकर मोहिमेचे आयोजक सोनू सुरवसे यांनी महाविद्यालय प्रशासनाची भेट घेऊन शुल्कवाढी संदर्भात चर्चा केली. प्रशासनाने देखील विद्यार्थ्यांवरील अन्याय कमी करण्यासाठी विद्यापीठाच्या नियमानुसार शुल्क आकारणी सुरू केली. तसेच महाविद्यालयात विद्यार्थ्यांना भयमुक्त वातावरणात गुणवत्तापूर्वक शिक्षण देण्याचे जे प्रयत्न सुरू केले आहेत, त्यांना विद्यार्थ्यांकडून पाठिंबा मिळत आहे. पुन्हा या महाविद्यालयात अन्यायकारक व्यवस्थापनाला प्रवेश देऊ नये अशी विद्यार्थ्यांची मागणी आहे. कॉलेज प्रशासनाच्या प्रवेश शुल्कातील घट आणि इतर घटनात्मक विद्यार्थी हिताच्या निर्णयांना पाठिंबा म्हणून विद्यार्थ्यांनी सह्यांची मोहीम राबवली, त्याला मोठ्या प्रमाणात पाठिंबा मिळाला. आजच्या या कार्यक्रमात कल्याण ग्रामीण विधानसभेचे आमदार राजेश मोरे यांनी भेट देऊन सह्यांच्या मोहिमेत स्वतः भाग घेतला, तर महाविद्यालयातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी केलेल्या सन्मानाचा स्वीकार करून मी सतत तुमच्या पाठीशी आहे अशी त्यांनी ग्वाही दिली. Bureau report, Dombivli fast.
अ, नमस्कार. के व्ही पेंढरकर स्वायत्त महाविद्यालयामध्ये विद्यार्थी किंवा कुठल्याही महाविद्यालयामध्ये जेव्हा विद्यार्थी प्रवेश घेतो तेव्हा केवळ शैक्षणिक अ, त्याला जे काही मिळतं ते तर सर्वांना माहीतच आहे, परंतु त्याबरोबर विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होणं हे तेवढंच गरजेचं असतं. आणि या सर्वांगीण विकासामध्ये कला आहे, क्रीडा आहे, एन एस एस आहे, एन सी सी आहे, असे अनेक विविधांगी उपक्रम या महाविद्यालयामध्ये गेल्या पन्नास वर्षापासून राबवले जात होते. परंतु गेल्या काही वर्षामध्ये अ, व्यवस्थापनाच्या आडमुठे धोरणामुळे विद्यार्थ्यांना अनेक गोष्टींवर बंदी घातली होती. एन एस एस जे राष्ट्रीय सेवा योजनासारखा कार्यक्रम बंद पाडण्यात आला. एन सी सी जे विद्यार्थ्यांना फार मोठ्या पदावर नेऊन पोहोचवणारा कार्यक्रम होता तो बंद पाडण्यात आला होता. परंतु ॲडमिनिस्ट्रेटरच्या आधिपत्याखाली कॉलेज आल्यानंतर आम्ही N S S, N C C हे उपक्रम पुन्हा जोरदारपणे सुरू केलेले आहेत. विद्यार्थ्यांच्या क्रीडां क्रीडाविषयक गुणांना वाव देण्यासाठी हे जे क्रीडांगण आहे ते विद्यार्थ्यांना खुलं करण्यात आलेलं आहे. या महाविद्यालयामध्ये अतिशय मुक्त वातावरणात एक शैक्षणिक वातावरण खऱ्या अर्थाने महाविद्यालयात काय असतं हे यावर्षी ॲडमिनिस्ट्रेटरच्या आधिपत्याखाली आपल्याला दिसून येईल.
नमस्कार. के व्ही पेंढरकर स्वायत्त महाविद्यालय डोंबिवली या महाविद्यालयामध्ये प्रशासक नियुक्त झाल्यानंतर प्रशासकाच्या मार्गदर्शनाखाली जे कामकाज चालू आहे त्या कामकाजामध्ये महत्त्वाचा मुद्दा असा की या मंडळानं यापूर्वी जी काही अवाढव्य फी आकारणी केली होती, विद्यापीठाच्या नियमाविरुद्ध फी आकारणी केलेली होती, ती फी बंद करून मुंबई विद्यापीठाच्या नियमानुसार जी फी आहे ती फी या ठिकाणी आम्ही विद्यार्थ्यांना देण्याचा, विद्यार्थ्यांकडून घेऊन त्यांना प्रवेश देण्याचा प्रयत्न यावर्षी केलेला आहे. आणि त्या फीमध्ये जवळजवळ वीस टक्के कपात, सरासरी वीस टक्के कपात या ठिकाणी झालेली आहे. गोरगरीब, होतकरू, कष्टकरी, आर्थिकदृष्ट्या दुर्बल विद्यार्थ्यांना याचा चांगल्या पद्धतीनं फायदा झालेला आहे. विद्यार्थी पालक देखील या ठिकाणी समाधानी झालेले आहेत. त्याचबरोबर पूर्वी विद्यार्थ्यांना न मिळणाऱ्या वेगवेगळ्या प्रकारच्या सुविधा देखील या ठिकाणी आम्ही देण्याचा प्रयत्न करत आहोत आणि त्या देत आहोत. याच्यामध्ये जिमखान्याची सुविधा असेल, कॅन्टीनची चांगली सुविधा असेल, N C C N S S सारखी सुविधा असेल, त्या सुविधा देऊन या ठिकाणी विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारचं दर्जेदार शिक्षण कशा पद्धतीनं देता येईल हे प्रयत्न या ठिकाणी आम्ही करत आहोत. आणि या सगळ्याच दृष्टिकोनातून विद्यार्थ्यांचा, पालकांचा चांगल्या प्रकारचा प्रतिसाद या ठिकाणी आम्हाला मिळत आहे आणि हे सगळे विद्यार्थी आणि पालक खऱ्या अर्थानं खुश आहेत. मोकळ्या वातावरणामध्ये या ठिकाणी त्यांना शिक्षण कशा पद्धतीनं देता येईल हा आमचा दृष्टिकोन या ठिकाणी आहे आणि त्यामध्ये आम्ही निश्चित यशस्वी होऊ असा आशावाद मला या ठिकाणी वाटतो. धन्यवाद.